नमस्कार मी सेजल आणि तुम्ही पाहत आहे संध्या लाईव्ह स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेची बाजू ॲडव्होकेट असीम सरोदे कोर्टात मांडणारे पीडित मुलीची विविध माध्यमातून सुरू असलेली बदनामी थांबवण्यासाठी अर्ज दाखल करणारे तर पीडित मुलीचा न्यायालयासमोर जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे तसेच सध्या पीडित तरुणी बदनामीने व्यथित झाली असून आत्महत्या करावी वाटतेय असं त्या पीडित तरुणीकडून सांगण्यात आल्याची माहिती असीम सरोदे यांनी दिली आहे आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांनी पीडित तरुणीने संमतीने शरीर संबंध ठेवल्याचा दावा केल्यानं पीडित तरुणी तणावाखाली असून त्यासाठी तिला दोन समुपदेशकांची मदत देण्यात आली आहे स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित मुलगी अजूनही धक्क्यात असल्याने तिच्या समुपदेशनासाठी दोन समुपदेशकांची मदत घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांनी पीडित तरुणीने संमतीने शरीर संबंध ठेवल्याचा दावा केलाय पीडित तरुणीला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे मला आत्महत्या करावी वाटते असं त्या पीडित तरुणीकडून सांगण्यात आलंय पीडित तरुणी बाबत आम्ही वकीलपत्र पत्र न्यायालयात दाखल आहे पीडित तरुणी बदनामीने व्यथित झाली आहे असंही असीम सरोदे म्हणाले ज्या पद्धतीचे वक्तव्य बलात्कारग्रस्त मुलीबद्दल केले जात आहेत ते अत्यंत असंवेदनशील आहे काहीतरी खळबळजनक बोलायचं याचा उद्देश ठेवून खोटी विधानं केली जात आहेत दिशाभूल केली जात आहे तपासामध्ये खरं तर हा अडथळा आहे पोलिसांनी अशा लोकांवर कारवाई करायला पाहिजे परंतु पोलीस त्यांच्या तपासामध्ये व्यस्त असल्यामुळे आम्ही विक्टीमतर्फे आज अर्ज दाखल केलेला आहे आणि अशी विनंती केलेली आहे की जे अशा प्रकारे न्यूसन्स क्रिएटर आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना समज द्यावी ऑर्डर एक काढावी की या केसच्या संबंधित जे लोकं असतील त्यांनी जे प्रत्यक्ष कोर्टात झालेलं आहे त्याचं वृत्तांकन जरूर करावं तो अधिकार मीडियाचा आहेच मीडियाचा तो अधिकार आहे फ्रीडम ऑफ प्रेस आहे परंतु जे झालं नाही कोर्टामध्ये ते सांगणारे जे लोक आहेत त्यांना मीडियानेसुद्धा प्रसिद्धी देऊ नये त्यांनी तशा पद्धतीने काही सांगू नये दुसरं काही राजकीय लोकं जे आहेत ते अत्यंत बेताल असे विधानं करत आहेत आता खरं बेताल विधानं करणारे राजकारणी कोण आहेत असं आपण म्हटलं तर कदाचित बोटावर मोजण्या एवढेच लोक उरलेले आहेत आणि त्यामुळे सगळेच जणं बेताल बोलायला लागले आणि तेसुद्धा बलात्कार झालेल्या मुलीबद्दल जी न्यायासाठी इथे उभी राहिलेली आहे हिमतींनी तिची हिंमत तोडण्यासाठी जे काही वक्तव्य केले जातात सुद्धा चुकीचे आहे जे राजकीय नेते आहेत किंवा इतर कोणी लोक आहेत ते केवळ सामान्य माणसं आहेत निर्णय हा न्यायालयामध्ये होणार आहे त्यामुळे त्या, त्या मुलीच्या सोबत उभं राहणं हे आवश्यक आहे विक्टी म्हणून आणि तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे कारण की जे वक्तव्य केले गेले त्यामुळे त्या, त्या मुलीने आम्हाला सांगितलं वसंतराव मोरेंना मला की मला आत्महत्या करावं वाटते इथपर्यंत मला वाईट वाटत आहे ती प्रयत्न केलेला आहे तिच्या बाजूनी न उभा राहता अशा असंवेदनशील पद्धतीने जे वक्तव्य करतात त्यांच्यावर मनाही मागण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि कोर्टाने उद्या अकरा वाजता सुनावणी ठेवलेली मेहरबान कोर्टापुढे सुनावणी झाली संशयित आरोपीला अटक केली तेव्हा साडेसात हजार रुपयाचा विषय जो आहे तो कोर्टासमोर न मांडता काय त्यातील काही वकिलांनी थेट मीडिया समोर मांडला आणि त्यामुळे तरुणीची नाही मी आत्ताच सांगितलं की काही प्रत्येकच व्यवसायामध्ये काही असंवेदनशील लोक असतात त्यांना संवेदनशीलता आणण्यासाठी खरं तर प्रशिक्षणाचे कार्यक्रम सातत्याने घेतले पाहिजे म्हणजे माझी आपले इथले पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा विनंती आहे की त्यांनी पत्रकारांसाठी बलात्काराच्या केसेसचं रिपोर्टिंग करताना काय काळजी घ्यायची याच्याबद्दलचा वर्कशॉप घेतला पाहिजे म्हणजे असे बेताल वक्तव्य करणं तुम्ही दाखवूच नका ना कोणाला म्हणजे काही गरज नाही त्याची कारण पत्रकार हे तिसरा डोळा आहेत समाजाचा त्यांना माहिती आहे कोणाचं बरोबर आहे कोणाचं चुका आहे त्यामुळे कुणीतरी आपण वेगळं काहीतरी दाखवतो याच्या नादात त्या लोकांना महत्त्व देणं अशा खोटारड्या ते चुकीच आम्ही आज वकीलपत्र दाखल केलेलं आहे त्यामुळे बारा तारखेला आम्ही होऊच पण उद्या सुद्धा सुनावणी आहे त्याच्यामध्ये वसंतराव मोरे यांच्यासारख्या काही राजकीय नेत्यांनी पुढाकार घेतला आहे तिला मदत करतायत ते ही चांगली गोष्ट आहे मला वाटते की अन्यायग्रस्त लोकांसोबत उभे राहणारे खूप लोक असले पाहिजे संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी मंगेश पाटे पुणे अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा